नमस्कार, मी प्रियंका लाठी आणि आता आपण आहोत हनुमानगडीला. हनुमानगडी हे प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या दर्शनाच्या आधी लोक इथे येतात, आधी इथे दर्शन घेतात आणि मग प्रभू श्रीरामांच्या मंदिराकडे वळतात. तर हनुमानाचं महत्त्व वेगळं सांगायची गरज नाही आहे. आपल्यासोबत इथे पुण्याचे पुरोहित आहेत, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले अनेक जण आपल्याला इथे भेटलेत आणि त्यांच्याशी आपण आत्ता बोलणार आहोत. सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आणि अयोध्येत आपण आलायत, महाराष्ट्रातून अयोध्येत आलायत, हनुमानगडीला तुम्ही आहात, काय सांगाल सर?
आज आमचं महत् भाग्य समजतो आम्ही, आम्हाला या अयोध्या नगरीमध्ये येता आलं, रामरायांची प्रतिष्ठा होते, हनुमानगडीसारख्या ठिकाणी आम्हाला दर्शन मिळतंय, याच्यासारखा आणखी काय आनंद आमच्या आयुष्यात असू शकत नाही. कारण ह्या गोष्टी मिळणं, परमरामाचं स्मरण करणं हे सर्व संतांनी केलं, आपल्याला ते करायला मिळतंय, आपण इथं दर्शन घेतो, याच्याबद्दल खूप आनंद आहे.
तर आज 500 वर्षानंतर आज मंदिर बनते, प्रभू श्रीरामांना त्यांचं हक्काचं एक जन्मस्थळ आहे त्यांचं, तिथे मंदिर बनलं जाते, त्याबद्दल काय सांगाल?
राम इथंच आहेत, राम कुठे नाही असं नाही आहे, कणाकणामध्ये राम आहेत. 500 वर्ष फक्त ते आपल्याला समजत नव्हतं, कारण आपल्याला दृष्टी तितकी चांगली प्राप्त नव्हती. आज त्यांचं दर्शन आपल्याला प्रत्यक्ष मूर्त रूपात होणार आहे, त्यांचं मंदिर बनतं आहे, याच्याबद्दल आनंद आहे. कारण हे होणं हे गरजेचं होतं. समस्त हिंदू परिवार, हिंदू जनता, समाज यांच्यासाठी ते सगळ्यात अनुकूल आणि सगळ्यांचं परमश्रद्धेचं स्थान आहे राम हे.
ठीक आहे. आपल्यासोबत अजून बरेच लोक आहेत महाराष्ट्रातून आलेले, या सर पुढे या. तुम्ही काय सांगाल सर, अयोध्येत आलायत आज कसं वाटतं?
अयोध्येत आम्ही आलेलो आहोत. त्यावेळेस त्रेतायुगामध्ये प्रभू श्रीरामचंद्रजी इथंच होते आणि नंतर आजही प्रभू श्रीरामचंद्रजी इथंच आहेत. आणि त्यावेळेमध्ये सुद्धा या अयोध्या नगरीमध्ये जेवढे काही भक्तजन आलेले आहेत, वानर रूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये प्रभू श्रीरामांसोबत होते आणि आज सुद्धा प्रभू श्रीरामांसोबत या मनुष्य देहामध्ये अयोध्येमध्ये सगळे भक्तगण आहेत असं मला वाटतं.
सर, तुम्ही काय सांगाल, आज काय भावना आहेत? सरांशी आपण
आज 500 वर्षानंतर हिंदू जागृत होत आहे. हा एक अशी वेळ आहे की जिथं हिंदू जागृत होण्याची एक हा फार मोठा मुहूर्त आहे. याच्यावरून असं होईल इथून पुढं हिंदू आता मोठ्या प्रमाणात जागा झालेला आपल्याला दिसतोय. जो हिंदू 500 वर्षापर्यंत झोपेत होता तो मोदीजींच्या आणि योगीजीच्या नेतृत्वामध्ये या शुभमुहूर्तावर फार मोठ्या प्रमाणात जागृत होईल आणि त्याला त्याच्या धर्माची फार मोठी ज्ञात होईल, त्याला त्याच्या धर्माचं महत्त्व. आणि निश्चितच भारत आणि सर्वत्र जगामध्ये हा विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. तो विश्वगुरु आजही आहे, तो महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं तरी ह्या कार्यातून दिसतंय. अयोध्या ही जगाची राजधानी होण्याचं भविष्य निश्चितच याच्यातून दिसतंय.
नक्कीच सर, महासत्ता तर भारत होणारच. सर, तुम्ही काय सांगाल?
पूर्वीचे लोक आम्हाला सगळे म्हणायचे की तुम्ही काहीतरी पुण्यकर्म करा, पुण्यकर्म करा म्हणजे तुम्हाला स्वर्ग गाठता येईल. पण आता सर्वांचं इतकं पुण्य आहे की आम्ही हयात असताना आम्हाला स्वर्ग बघायला मिळतो, तो म्हणजे अयोध्या आहे. जय श्रीराम.
तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातून लोक आलेत आणि काय उत्साह आहे त्यांचा. आणि कुठलं तरी आपलं मागच्या जन्माचं पुण्य असेल म्हणून आपल्याला सौभाग्य लाभलंय आणि आपल्या डोळ्यासमोर मंदिर तयार होत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आप देख सकते हो, कैमरामैन चंदन के साथ मैं प्रियंका लाठी, Sudarshan न्यूज, अयोध्या.